नमस्कार शेतकरी बांधवांनो, बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून बाजारभावाविषयक माहिती तुम्हाला मिळत राहील. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कांदा बाजारभावाविषयक माहिती सांगणार आहे. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी बाजार समिती सोलापूर यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही त्रेचाळीस हजार चारशे पन्नास क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा शंभर रुपये तर कमाल दर हा दोन हजार नऊशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा अकराशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव बाजार समिती. त्यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही बारा हजार चारशे तीस क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा सातशे रुपये तर कमाल दर हा पंचवीसशे अकरा रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा एकोणीसशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड बाजार समिती. त्यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही दोनशे पन्नास क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा नऊशे एक्कावन्न रुपये देण्यात आलेला आहे. तर कमाल दर हा दोन हजार पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा सतराशे चाळीस रुपये देण्यात आलेला आहे. लासलगाव निफाड बाजार समितीमध्येच जो उन्हाळी कांदा आहे त्याची एकूण आवक ही सहाशे पासष्ट क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर चारशे रुपये तर कमाल दर चौदाशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा बाराशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर बाजार समिती. त्यामध्ये जो उन्हाळी कांदा आहे त्याची एकूण आवक ही सातशे अठरा क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर चारशे रुपये तर कमाल दर हा सोळाशे पाच रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा बाराशे रुपये देण्यात आलेला आहे. लासलगाव विंचूर बाजार समितीमध्येच जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही सहा हजार आठशे नव्वद क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर सहाशे रुपये तर कमाल दर हा दोन हजार रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा अठराशे दहा रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत बाजार समिती. त्यामध्ये जो पौळ कांदा आहे त्याची एकूण आवक ही चौदा हजार पाचशे पंच्याहत्तर क्विंटल ही झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा पाचशे रुपये तर कमाल दर हा तेवीसशे सहासष्ट रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा अठराशे रुपये देण्यात आलेला आहे. पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्येच जो उन्हाळी कांदा आहे त्याची एकूण आवक ही एक हजार दोनशे सव्वीस क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा सातशे रुपये तर कमाल दर हा अठराशे नव्वद रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा बाराशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे येवला बाजार समिती. त्यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही साडेचार हजार क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा तीनशे रुपये तर कमाल दर हा एकवीसशे एकतीस रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा सतराशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे.
त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धुळे बाजार समिती. त्यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही दोन हजार तीनशे तेवीस क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा तीनशे रुपये तर कमाल दर हा सोळाशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा चौदाशे रुपये देण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्यासाठी काय बाजारभाव होता याविषयी माहिती दिली आहे. अशाच कांदा बाजारभावाविषयक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे धन्यवाद.